येतात. येथून पुढे मी माझ्या गावातल्या सर्व टीमला विनंती करतो की आपण याच्या पुढे 10 रुपये खर्च जर करायचा असेल तर जवळगावकर सरचा व त्याच्या टीमचा चेहरा नजर समोर ठेवून त्याचा फोनपेला कुठंतरी मदत होईल या हिशोबानं आपण पैसे टाकले. 1.25 लाख रुपये महिन्याचा माणूस आहे, त्याच्यासोबतची टीम लाख सव्वा लाखाची सगळी नोकरीची टीम आहे. सरने अंतरुणा जातावेळी सांगलं की दादा, मी काही करीन, पण माझ्या नोकरीतले मी 20 ते 25% पैसे मी हे गोरगरीब समाजाला लावतो. मी 12-15 एकरचा मालक आहो, मी काय गरीब नाही. पण हे काय कोणती शासकीय नाही, कोण्या आमदाराचा पैसा नाही, कोण्या माजी आमदाराचा नाही, कोण्या खासदाराचा नाही की शासनाचा पैसा नाही. हे सगळे शिक्षक वृंद आणि सरच्या माध्यमातून ही टीम फक्त हे काहीतरी समाजाचं आपण देणं लागतो, आपल्याला काहीतरी द्यावं लागते समाजाचं, आपण आज काहीतरी पायी खाऊ समाजाचे, म्हणून हे सगळी उठाठेव चालू आहे. याला काही निधी नाही, हे काही कोणती संस्था नव, शासन मान्य नव, असं काहीही नाही. मी सर्वांना पुनश्च एकदा आमच्या एका गावातील गरीब कुटुंबाला ज्याची पोझिशन एका वेळची अन्न शिजून खायची ना, अशा कुटुंबाला आपण मदत केली, त्याबद्दल मी सर्व टीमचे व पत्रकार बंधूंचे मनापासून शतश आभार व्यक्त करतो व थांबतो.
कोळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथे रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगाव, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेडच्या वतीने ची सौका आरती या वधूस या ठिकाणी मदत ही देण्यात येत आहे. या कुटुंबाची माहिती आमचे ज्येष्ठ बंधू सन्माननीय गोपाळराव पाटील कोळगावकर यांनी फोन करून सांगितलं की अशी जी कुटुंबाची परिस्थिती आहे आणि साक्षात या ठिकाणी सकाळी येऊन मी बघितल्यानंतर खरंच डोळ्यामध्ये अश्रू आले की त्या ठिकाणी त्या घराची अवस्था, घरामध्ये ते बघितल्यानंतर त्या आजीची परिस्थिती आणि आई एकटी करते. म्हणून या जगामध्ये आपण ईश्वर पाहतोय, अनेक हजारो किलोमीटर, लाखो किलोमीटर आपण पायी जातोय, तीर्थयात्रा करतोय आणि परत येतोय. शेवटी साध्य काय मिळतं? समाधान कुठं मिळतं? देव आहे, पण देव हा इथंच मानवामध्ये, मुक्या प्राणी जरी असेल प्राण्यामध्ये किंवा वृक्ष असेल वृक्षामध्ये, सजीवामध्ये ईश्वर बघितला पाहिजे. म्हणून आम्ही ही रयत सेवा प्रतिष्ठान स्थापन केलं. कुठलेही राजकीय कुणाची मदत नाही. आता दादांनी सांगितलं, कोणाही मोठं नाही, रजिस्ट्रेशन वगैरे नाही. फक्त आपण जे व्हॉट्सअपवर बसून रात्री 11-11, 12-12 वाजेपर्यंत जे आपण टाइमपास करतो, नवीन एक खेळ दादांना सांगायचा आहे की लुडो नावाचा तो एक गेम आहे. कुठेही रेल्वेत प्रवास करताना अनेक ठिकाणी बघतोय, त्यामध्ये 2-2, 3-3 तास आपण वेळ घालतोय, त्यात पैसा विनाकारण आपण खर्च करतोय, पण समाधान मिळतं का? मिळत नाही. पण मी ज्यावेळेस 3 वर्षे 2022ला सुरुवात केली, एक ग्रुप आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून केलं, तर सुरुवातीला करत असताना थोडीफार मदत 5,000, 10,000 होत होती, पण आता 25-25 हजार 2-3 दिवसात होते. हे एका महिन्यातलं, 40 दिवसातलं हे सातवं लग्न आहे.
ज्याची 2 लाख रुपये लोकांनी दिलेत, मी स्वतः काही नाही, कुणी 50 दिले, कुणी 100 दिले, कुणी 1000 दिले, कुणी 5000 दिले, कुणी वाढदिवस केला, तर खरंच समाधान ते मिळेल. म्हणून आज आरतीच्या रूपानं, तिच्या आईच्या रूपानं, आजीच्या रूपानं मी या ठिकाणी पंढरपूरला न जाता जे आषाढी चालू आहे, मला साक्षात पंढरपुराचं दर्शन ह्या कोळगाव नगरीमध्ये झालेलं आहे. मी आरतीला साक्षात विठ्ठल रुक्मिणी या ठिकाणी रुक्मिणीच्या रूपामध्ये तिला पाहत आहे, कारण माझ्यासाठी आरती ही रुक्मिणी आहे. कारण जे शेवटपर्यंत तिने जोपर्यंत असेल तिच्या जीवात तोपर्यंत ती ही बघितल्यानंतर वस्तू शेवटी रयतचं नाव त्या ठिकाणी घेणार. ही एकट्याची नाही आहे. तुम्ही पेटीमध्ये ज्यावेळेस दान करता त्यावेळेस किती जण नाव घेतात. मोठमोठ्या महापूजा किंवा मोठमोठ्या पंगत आपण त्या ठिकाणी करतोय, किती अन्नाची नासाडी होती त्याचा हिशोब लावला का नाही. दादांनी छोटंसं उदाहरण दिलं कालच्या क्रिकेटचं, पण असे अनेक उदाहरणं आहेत. म्हणून माझं इथं उपस्थित कोळगाववासियांना विनंती आहे किंवा सर्वांना विनंती आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून की सर्वांनी असं जिथं कुठं तुमच्या कानावर गोष्ट आली तर आपल्या कमाईमधला त्या ठिकाणी जे 100 रुपये आपण रोज कमावतो, 500 रुपये, तर त्यातले 500 रुपयातले फक्त 5 रुपये बाजूला काढून ठेवावे. 100रातला 1 रुपया जर आपण प्रत्येक माणसाने काढून ठेवला आपल्या उत्पन्नातला रोजच्या, तर अशा अनाथ कुटुंबाला मदत होईल. याच बाबतीत लग्नासाठी म्हणून नाही, शिक्षणासाठी. आता पुढचं आव्हान माझ्याकडं लिहारीचे एका मुलीची व्यथा आहे, या ठिकाणी ती वेळ नाही आहे, पुढं सोशलला उद्याला तसं तुम्हाला माहिती भेटेल. तर या माध्यमातून सर्वांना आवाहन करीतो की अशा कुटुंबाला सर्वांनी आपल्या सढळ हाताने या